मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी मध्ये दोन शेळ्या आहेत विक्रीसाठी पाटील गोट फार्म मध्ये, एक बीटल आणि एक लांबकानी उस्मानाबादी. हे पहा, सुरुवातीला ही बीटल शेळी पहा, उस्मानाबादी पुढे पाहूयात. नगरा बीटल क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच स्पेस सर्व काही टॉप मध्ये. दोन दात लावलेले आहेत शेळीने. उंची छत्तीस सदोतीस इंच, कानाची लांबी पंधरा इंच, दुसऱ्या वेताला तीन महिने कन्फर्म गाभण, प्युअर बीटल टॉप क्वालिटी. आणि ही पाही समोरची काळीवाली मित्रांनो, लांब कानी उस्मानाबादी शेळी जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे. आठ दात फ्रेश, दुसऱ्या वेताला चार महिने कन्फर्म गाभण आहे ही शेळी. काळीवाली लांब कानी उस्मानाबादी, अडीच ते तीन लिटर दुधाची शेळी आहे मित्रांनो. आणि दोन्ही शेळ्या एकोणीस इंच कानाच्या टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर कडून गाभण आहेत मित्रांनो, कन्फर्म. गाव वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे शहात्तर वीस छत्तीस अडतीस सोळा, पाटील गोट फार्म. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.